हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे शनिवार, तर आजचं काही आमचं जे काही रुटीन असेल तर ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आज इशूला पण सुट्टी आहे आणि फौजींना पण सुट्टी आहे. तर आज आहे चौदा फेब्रुवारी, म्हणजे काळा दिवस. या दिवशी पुलवामा अटॅक झाला होता. तर त्या वीर जवानांना पण आपण आहे ना स्मरण करूया. आणि चला तर मग आजच्या दिवसात काय काय होते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. आता नाश्त्याची तयारी चालू आहे माझी. आता खूप पोहे संपले होते, घेऊन आलेले आहेत आता फौजी. तर त्याच्यानंतर आता मी पोहे बनवते सगळ्यांसाठी. आता मस्तपैकी ना पोहे झालेले आहेत माझे बनवून, तर सगळ्यांना देते आता खाण्यासाठी. नाश्ता करून झाला आणि त्यानंतर ईशा हर्षाचा खेळ चालला होता क्लेने. दोघांनी किती राडा करून ठेवला होता ना. माझे कपडे धुवून झाले होते. आता फरशी पुसायला लागलेले मी. कपडे इथं पाणी नितळते तोपर्यंत मग फरशी वगैरे पुसून घेतली आणि त्याच्यानंतर मग कपडे जे आहेत तर ते बाहेर आहे ना सुकायला घातले मी. तर सुट्टीच्या दिवशी तर हेच राडा चालतो, दिवसभरच काम जातं. असं नाही की थोड्या वेळ म्हणजे दुपारी थोडा वेळ राहतो की मुलं झोपल्यानंतर आराम करेल आपण, नाहीतर दिवस असाच कामात निघून जातो सगळा. तर फरशी पुसून फरशी पुसून घेतली. त्याच्यानंतर मग कपड्यातलं पाणी नितळलं ना, मग कपडे येतात सुकायला टाकलेले आता इकडे मी. आणि इथलं पण धुवून घेतलं सगळं. झाड एकदा दाखवते तुम्हाला. हे आपलं तुळशीचं झाड आहे. त्याच्यानंतर इथे मोगऱ्याचं हे, आणि हे जे आहे ना कुबेरक्षीचं, इथं झेंडूची फुलं आहे, इथं पण हे झेंडूच आलेलं आहे. त्यानंतर हे मनी प्लांट आहे, इकडं पण कुबेरक्षीचं छान आलेले, आता फुलं लागतील त्याला. तर आता कपडे सुकायला घातले ना, आले मी आता. तर इथे ना डाळ लावली होती, तर मुगाची डाळ करायची आणि त्याचबरोबर भात आणि वरणाचा बेत आहे यांचा. त्यासाठी लसूण सोलते. तर हर्षू बघा आला आणि म्हणला मम्मी मला वरी बसायचं इथं, आहे की नाही हर्षू? कशासाठी बसायचंय? काय काय अगो भैया म्हणते, काय नाही. हा काय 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 हा गाणं म्हणून दाखव एक सगळ्यांना. हा गाणं पिलो, हा गाणं म्हणून दाखव. अरे हो म्हणून दाखव रे गाणं सगळ्यांना. हे बाळा हर्षू गाणं म्हणून दाखव ना, इकडे गाणं म्हणून दाखव सगळ्यांना.
Few moments later.
जेवण वगैरे झालं, सगळ्यांचा आराम झाला आणि आता उठल्यानंतर बघा सगळ्यांसाठी कॉफी केली ती. हर्षद चाललंय त्याचं खायचं बिस्किट. आणि इथं जरा थोडंसं म्हणलं मोगऱ्याच्या झाडाला आहे ना कटिंग करायची, म्हणून फौजींना सांगितलं तर थोडंसं ते खोदायला आणि कटिंग करायला. थांबा घेऊन आले मी चाकू. हे घ्या, कटर तर नाही आता आपल्याकडं, चाकू आहे म्हणलं चाकूनेच कट करा. जे फक्त नवीन उगवलं नाही ना ते थोडे थोडे कट करा, असे तिरके नवीन फुटलेले फुटू द्या. चांगलं तर ऊन पण पडते, ऊन पडलेलं आहे तिकडं, बिल्डिंगचं काम चालू आहे ते समोरच. थोडं थोडं कट केलं म्हणजे ना फुल लागतील म्हणलं त्याला कळ्या. आणि इशूचं चाललाय इकडे अभ्यास. चार अक्षरवाले शब्द काढ इशू, दोन अक्षर तीन अक्षरवाले झाले ना सकाळी, आता चार अक्षरवाले शब्द काढ काढ चार अक्षरवाले शब्द आणि फाईव्ह सिक्सचा टेबल.
ठेव ह्याला.
आलो आता आम्ही पार्कमध्ये आणि यांचं बघा खेळायचं चाललंय, तिकडे पाणी दिलंय वाटतं इथं. तर मी आले आता इकडे एक राऊंड मारण्यासाठी. ईशा हर्षू आणि ते होजी खेळतात तिकडं तिघ जण बॉल. इकडच्या साईडला बघा हायवे असा आणि इकडं सगळं असं आल्यासारखं म्हटलं एखादा राऊंड तरी मारावा. एक राऊंड भरपूर मोठा होऊन जातो, नंतर मग त्यांच्यापाशी खेळ म्हणजे बॉल टाकेन मी हर्षूला, फौजी येतील राऊंड मारण्यासाठी. इकडे पण ग्राउंड आहे इकडच्या साईडला, इकडे पाठीमागं हायवे आणि इथं भरपूर अशी झाडं लावलेली आहेत. पुढं असं पार्क आहे सगळं.
तर पार्कमधून येता येता ना पाणीपुरी खायला थांबलो आम्ही. इथं इशू हात धुत होते म्हणून मी इथं थांबले होते आणि फौजी गेले होते पाणीपुरी खाण्यासाठी. त्यानंतर घरी आलो आम्ही.
तर मग अशी सात वाजता आलो आम्ही. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे केला, जेवण झाली आणि आता सगळं आवरलंय माझं. तर आजचा आमचा दिवस असा पूर्ण गेला, स सुट्टीचा दिवस. तर उद्या तर आहे संडे, इशूला असणार आहे सुट्टी, फौजींची तर आहे ड्युटी. चला तर मग या ब्लॉगचा इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण असंच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.